आणि बघूयात आता पुढची महत्त्वाची बातमी. निफाडचे राष्ट्रवादीचे आमदार दिलीप बनकरांच्या कार्यक्रमात सोशल डिस्टन्सिंगचा मात्र फज्जा उडाला. आमदार दिलीप बनकरांच्या मुलाच्या लग्न सोहळ्यात प्रचंड गर्दी झाली. लग्न सोहळ्यात शेकडो वऱ्हाड्यांची उपस्थिती होती. सोशल डिस्टन्सिंगचा मात्र तिथे फज्जा उडाला. ajit pawar, छगन भुजबळ आदी नेते देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते. एनसीपी आमदाराच्या कार्यक्रमात तुफान गर्दी आपण बघतोय. एरवी नेते मंडळी गर्दी करू नका, सोशल डिस्टन्सिंग पाळा असे संदेश जनतेला देत असतात. मात्र या नेत्यांना अनेकदा या संदेशाचा विसर स्वतःलाच पडतो.
म्हणणं आहे की पहिल्यांदा कोरोना मुक्त महाराष्ट्र आणि भारत देश जग व्हावं, जेणेकरून आपल्याला हे जे काही कार्यक्रम तुम्हाला सगळ्यांनाच घ्यावेसे वाटतात ते चांगल्या पद्धतीनं घेता येतील. त्याच्यात अंतर सुरक्षित ठेवायचं लागणार नाही, मास्क घालावं लागणार नाही. सगळे पूर्वीच्या वातावरणात जसे राहत होते, एकमेकाला भेटत होते, कार्यक्रमामध्ये सहभागी होत होते, त्या पद्धतीनं. कारण तुम्ही बघा, आम्ही आता जवळपास 9 महिने झाले, आता अजून पण लग्न कार्यात पण 100 लोक, 200 लोक अशा पद्धतीनं लोक हजर ठेवा, अमुक करा तमुक करा असं सांगावं लागतं, नियमावली ठरवावी लागते.
इतकी गर्दी त्या बाजीराव रोड आणि लक्ष्मी रोड आणि या सगळीकडे होती. दिवाळीला प्रचंड गर्दी, म्हणजे ते करोना तर चेंगरून मेला असं म्हणायला लागलं, इतकी गर्दी त्या बाजीराव रोड आणि लक्ष्मी रोड आणि या सगळीकडे होती.
दरम्यान विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकरांनी ajit pawar आणि छगन भुजबळांच्या या कृतीवरती आता सडकून टीका केली आहे.
पालकमंत्री म्हणून जिल्ह्याचे प्रमुख असतात, आज उपमुख्य म्हणून सरकारचे आज त्या ठिकाणचे 2 नंबरचे प्रमुख आहेत, ज्यांनी कायद्याचं पालन करायचं असतं, अंमलबजावणी करायची असते, तेच जर अशा प्रकारचं उपस्थिती राहून त्या ठिकाणी दर्शवणार असतील तर शेवटी सर्वसामान्य माणसांनी कायद्याची अंमलबजावणी करताना कोणाचा आदर्श घ्यायचा?